तर मित्रांनो, तर आज आमचा मुक्काम आहे टिटवाळ्यामध्ये आणि टिटवाळ्यामध्ये आलो आहे सिस्टरकडे. ही सिस्टर आहे आणि विथ फॅमिली आज परिवार मुक्काम आहे आमचा, राहायचा प्लान आहे. तर संध्याकाळचे वाजलेत साडेसात आणि आम्ही चाललो आहोत टिटवाळ्याचा गणेश मंदिर. पूर्वी गणेश मंदिरला यायचं खूप क्रेज होता, तेव्हा लहानपणी सगळे मित्र मित्र मिळून क्लासमधले वगैरे ग्रुप करून यायचो. आता Titwala हाकेच्या अंतरावर झालं आहे, कारण बऱ्यापैकी फ्रिक्वेन्सी आहेत ट्रेनच्या आणि इकडे रिलेटिव्ह राहायला असल्यामुळे येणं जाणं भरपूर होतं. तर टिटवाळ्याला गणपती मंदिरला आज गणेशाचं दर्शन घेणार आहे. ही सोसायटी आहे त्यांची रिजन्सी, खूप प्रशस्त अशी सोसायटी आहे. साधारण मला वाटतं हजार एक तरी फ्लॅट्स असतील आणि खूप छान अशी अकोमोडेट केली आहे. बऱ्यापैकी सगळ्या सुविधा आहेत, गार्डन्स आहेत, फन झोन आहे, परत पार्किंगची व्यवस्था आहे, पाण्याची चांगलं नियोजन आहे आणि खूप छान असं वाटतं. वातावरण पण मस्त आहे. संध्याकाळचा वेळ आहे. ही बघा, ही आमची अनुत्तरा, माझी भाची. अनुत्तरा कुठे चाललो आहे? अनु कुठे चाललो आहे? कुठे चाललो आहे? फिरायला. ओ my God, फिरायला चाललो आहे. बोल,
काय आहे आज अनुत्तरा? कोणाचं लग्न?
कुणाचं?
मम्माचं लग्न परत करते.
मम्माचं लग्न परत. हा, काय काय जणांचा आता ट्रेंड इला ना, ते दहा दहा वर्षां लग्न करतात परत पाच वर्षां, तसं काहीतरी करूचा लागा त्याच्यासाठी. त्या म्हणता मम्माचं लग्न आहे थंय चाललो. गो, मम्माचं लग्न कधीच झाला, पाच वर्ष झाली, पाच वर्ष, पाच नाही सात वर्ष, सात वर्ष.
पाच काय सात वर्ष झाली.
पूर्वी इथून टांग्याने जायचो आम्ही, टांगे असायचे. आता का आता पण असतील ना का टांगे?
हो हो आहेत ना.
टांग्याने जायची मजा वेगळीच असायची. तर हा प्रवेशद्वार आहे मंदिराचा आणि इथून आतून प्रवेश. सर्व दुकान आहेत सजलेली. मागे तलाव पण आहे, तिथे बोटिंग पण करतात बरेच जण. बोटिंग चालू असेल तर करू आपण बोटिंग बोटिंग.
तर मंदिरात तर आतमध्ये कॅमेरा चालू करायला नाही दिलं तर कदाचित बंद करीन. जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत दाखवेन. मंदिर खूप छान मंदिर आहे, शांतता असते, प्रसन्न वाटतं. दर्शन झालंय सुंदर असं आणि मंदिराच्या जस्ट समोरच बसलोय. शांत असं वातावरण आहे. शॉपिंग चालू आहे बच्चे कंपनीची. काय घेताय काय माहिती. काय ग, क्या आहे?
हा ठेचे ठेचे
ठेचा आहे बघू. अरे वा, ठेचा फेवरेट आहे सगळ्यांना.
कोल्हापुरी लाल ठेचा सर्वांनी बघितला असेल, खाल्लाही असेल, पण इथे पुणेरी ठेचा सुद्धा मिळतो.
पुणेरी ठेचा आहे. अरे वा, हे अजब गोष्ट आम्हाला दिसली आज.
पुणेरी ठेचा
पुणेरी ठेचा इथे गणपती मंदिराच्या बाजूलाच एक शॉप आहे, छान असा पुणेरी ठेचा. चलो फिर लेते.
बघितलं बघ.
ते पुस्तकं पण आहेत छान छान. पुस्तकांचं संकलन केलंय आणि वाचक लोकांचं जर आवड असेल तर त्यांनी वाचकांनी पण इथे येऊन पुस्तकं घ्यावी. छान प्रदर्शन लावलंय. या आरतीची पुस्तकं आहेत.
त्याच्यात लिहिलं असेल ना किती
अर्धा लिटर लिहिलंय ना. अर्धा लिटर मध्ये एक ग्लास पाणी टाक. टूथपेस्ट
काजू
हां,
या आपल्याकडे मार्बल पावडरमध्ये बनवलेले आहेत.
ओके.
या तुम्ही पाण्यात वगैरे बिनधास्त धुवू शकता, खराब होत नाही.
ओके, अच्छा,
हा, आणि परमनंटसाठी ठेवू शकता तुम्ही,
हां हां हां. ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या मार्बल पावडरने बनवलेल्या आहेत आणि त्याला काहीही होत नाही आहे. कालानुरूप त्या अशाच्या तशाच राहणार आहेत असं ते सांगतायत. दादा दादा तुमचं नाव काय?
पाण्यात वगैरे पण धुवू शकता बिनधास्त तुम्ही. निलेश वेखंडे.
निलेश वेखंडे दादा आहेत आणि खूप छान अशा मूर्त्या आहेत, टिकाऊ आहेत. आणि साधारण ह्या मूर्तीची प्राईस काय आहे दादा?
ही
ही ही सिंहासनावर जी विराजमान आहे ती
ही जे आहे ते तर आपल्याकडे साडेआठ हजारला आहे. तर आपण दहा टक्के डिस्काउंट पण देतो त्याच्यामध्ये तुम्हाला.
साडेआठ हजार. ओके ओके, खूप छान आहेत. हुबेहूब महाराजांची प्रतिकृती बघायला खूप आवडते. Thank you thank you thank you thank you. पूर्वीच्या काळात पाटे, वरवंटे तसेच खलबत्ते हे दगडाचे असायचे. आता बघा हे शोसाठी आहेत. कालानुरूप या सगळ्या गोष्टी लाकडाच आहे. हा दगड आहे पण हे लाकूड आहे. खूप छान आहे. मला इथे एक अजून एक सुंदर अशी मूर्ती गौतम बुद्धांची दिसली. गौतम बुद्ध म्हणजे शांततेचं प्रतीक. सुमारे दोन हजार वर्षापूर्वीपासून बुद्धांनी जो धर्माचा प्रसार केला, शांततारूपी जे वास्तव्य तयार केलं, प्रचंड वर्ल्ड फेमस असा हा देव. मला वाटतं फक्त एका देशातच नाही तर बऱ्याच देशांमध्ये बुद्धाचे भक्तगण आहेत आणि ते पूजतात बुद्धाला. हे पहा विठुराया, विठुराया, पंढरीचा विठुराया खूप छान असा दोन्ही हात कडेवर घेऊन उभा आहे अशी ही मूर्ती आहे. आणि खरंच देदीप्यमान आणि दिव्य असं ही तेज आहे. पंढरपूरला जाऊन जे भक्तगण वारीला जाऊन दर्शन घेतात तसं येथे दर्शन झालेलं आहे. दर्शन पण झालं आहे आणि बऱ्यापैकी शॉपिंग झाली. तर आता इथून पुढेचा प्लान आहे, बघू, अं, फिरायचं थोडंफार इथे आणि नंतर घरी.
तुला पाहिजे?
दर्शन झाल्यावर पाणीपुरी, शेवपुरी.
काय मग आता काय?
Titwala मंदिराचं दर्शन आणि गार्डनमध्ये फिरून वगैरे मस्तपैकी खेळून वगैरे आलेलो आहोत. आणि हा ब्लॉग आता इथेच कंप्लीट करतोय. ब्लॉग आवडला असेल तर कृपया करून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सुप्रभात मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हाला सर्वांना. छान असं थंडीचं वातावरण आहे, थंडगार असं वाटतंय. आणि काल रात्री लेट झाल्यामुळे इथेच मुक्काम केला. आणि हे पहा, ह्या सगळ्या बिल्डिंग्स आहेत तिकडे आजूबाजूला. सोळाव्या मजल्यावर आहे मी. या कॉम्प्लेक्सचं इकडे क्लब हाऊस आहे आणि क्लब हाऊसमध्ये स्विमिंग पूल वरून दिसतंय. ते शाळा आहे बाजूलाच. तर फ्लॅटमधून मस्त नजारा दिसतोय. नदी आहे इथे, काळू नदी. आणि काळू नदी पावसात भरते, पूर्ण पूर्ण भरलेली असते आणि तेव्हा थंडगार वाटते इथे असं. त्या तिथे Titwala मंदिर आहे त्या साईडला. काल रात्री गेलो होतो. चलो तो फिर आज back to pavilion. Good morning India. Brush करो, करो ब्रश. दाखव तुझे टीथ, दाखव टीथ, दाखव टीथ दाखव मला. शोमी शोमी टीथ. मी जाऊ घरी? जाऊ मग घरी जाऊ? जाऊ काय? गुड. अनुतरा तू फेक फेक. शाबाश, व्हेरी गुड. सगळा प्राईज तुकाच जाताला. लांबून थ्रो कर भाऊ. अरे वा, जीत गए, मॅच जीत गए. अनुतरा काय बनवते? काय बनवते?